जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. आज मानव धर्म उगमस्थान संस्थानच्या वतीने आपण सेवक निवास व प्रार्थना स्थळ याच्या उद्घाटन सोहळा पार पडत आहोत. या ठिकाणी स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, आमच्या संस्थानचे अध्यक्ष महोदय आणि बाबांचे सुपुत्र माननीय श्रीमान मनोभाऊ ठोबरीकर साहेब यांच्या हस्ते आज हा सोहळा पार पडत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या गैरहजेरीमध्ये हा संस्थांचा पूर्ण कारभार सांभाळणारे एक कार्यकारी अध्यक्ष म्हणून श्रीमान रमेशभाऊ ठोबरीकर साहेब, तसेच मंडळाच्या आमच्या संस्थांचे उपाध्यक्ष महोदय प्रकाशभाऊ खोब्रागडे, सहसचिव गोखले साहेब, मदने भाऊ, वहिनी साहेब, सर्व ठोबरीकर परिवार, त्याचप्रमाणे बाबांचे सर्व सेवक सेविका वैरी बालगोपाल यांना मी नमस्कार करतो. आणि या विषयावर थोडक्यात बोलायचं म्हणजे काय, हा हा सोहळा आहे, या बांधकामाच्या उद्घाटनाचा जो सोहळा आपण पार पडत आहोत, याची आवश्यकता खरोखर आम्हा सेवकांना होती काय? आम्ही जेव्हा खूप अगोदर इथे यायचे, जेव्हा आम्ही इथे यायचो त्यावेळेस आम्ही बघितलं की आम्हाला नाक बंद करून या कॉलनीमध्ये निवासस्थानाला फोटो वगैरे घ्यायला, दर्शनाकरता यावं लागत होतं. अशी या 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 प्रभागाची व्यवस्था होती. पण बाबांनी जेव्हा संस्थान स्थापन केलं, हा मार्ग एक छोट्याशा अंकुरासारखा फुटलं त्या काळामध्ये, आज वटवृक्षाप्रमाणे मोठा झाला. आमच्या बाबांच्या नावाने बाबांनी काय संस्था स्थापन केलं धर्माच्या नावाने, पण कुणाची या भागाकडे कधी असं पूर्णपणे लक्ष लागलं नाही. यामध्ये जर आम्ही असं काही गोष्टींचा विचार करतो, म्हटलं लोकप्रतिनिधी वगैरे जेवढा काही आज प्रकार म्हणजे काय म्हणतो आपण की प्रगती करतात कोणत्या याच्यामध्ये बांधकामाची वगैरे वगैरे, पण संस्थांच्या वतीने किंवा संस्थांकरता मदत आम्हाला कुणाची न लागता. यामागे आमच्या महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या सेवेचे जे व्रत होतं की त्यांनी बांधकाम करताना जेव्हा मंडळाचे बांधकाम केलं, मी कोणाही राजकारण्यांची मदत घेणार नाही, हा जो त्यांचा दृष्टिकोन होता तो प्रत्यक्षात कोणत्या तरी रूपामध्ये अंमलात येत असेल. आणि बघा की निवासस्थान संस्थान जे आज ट्रस्ट, ही ट्रस्ट होण्यामागे काहीतरी भूमिका असेल की अगोदरच्या ज्या काही संस्था आहेत त्यांनी या गोष्टीकडे कधी लक्ष दिलं नाही, सेवकांच्या दुर्लक्ष जे अडचण आहे या गोष्टीकडे पण लक्ष दिलं नाही. पण मात्र ट्रस्टची स्थापना होणे, ट्रस्टच्या लक्षामध्ये ही गोष्टही नाही. आणि ट्रस्ट बाबांच्या उद्देशाप्रमाणे कोणत्याही राजकीय पक्षांची किंवा राजकारणाची मदत न घेता फक्त आणि फक्त सेवकांच्या मदतीने हे वास्तू तयार करणे, हे करणे, पण तेही डॉक्टर साहेबांच्या परवानगीने आणि रमेश भाऊंच्या हस्ते आणि ते याच प्रभागामध्ये जे एक पवित्र आणि प्रगट स्थान आहे, जो पवित्र आहे, पतित आहे आणि पावन आहे, या ठिकाणी या दर्शनाला, या भगवंताच्या त्या स्थानाच्या त्या जागेच्या या नावाने इथे जे येतात, जर ते लांबून आले त्यांना विसावा मिळावा, त्यांना थांबायला कुठची जागा मिळावी, कुठं ते बसू शकले पाहिजेत. कारण की भरदाट घन अशी दाट वस्ती आहे, यामध्ये स्वतःची वास्तू तयार करणे म्हणजे खूप आपण तिथं जायला त्रास होतो, तर सेवकांना कशी व्यवस्था होईल तशी व्यवस्था होणे माझ्या भगवंताने आमच्या सेवकांची पुढील भविष्याची आमच्या गरजेची हाक ऐकली असेल आणि कुणाच्या तरी माध्यमातून, जसं आम्ही नेहमी म्हणतो की भगवंतांनी एक जागा निवडली तिला आम्ही टिमकी म्हणतो, एक व्यक्ती निवडली त्यांना महानत्यागी बाबा जुमदेवजी म्हटलं आणि ते आज समाजाचे या जगाचे कल्याण करून राहिले. त्याचप्रमाणे या ट्रस्टचे पण कल्याण कुणाच्या हातून जरी व्हायचं होतं, म्हणून म्हणून डॉक्टर साहेब नाही का, आणि डॉक्टर साहेबांनी ही कल्पना त्यांनी जे डिझाईन्स वगैरे पास केल्या आणि त्याप्रमाणे काल आमच्या रमेश भाऊंच्या हस्ते होऊन राहिलं. याच्यामध्ये पुष्कळ गोष्टी सांगायच्या असं वाटतं, पण कसं आहे कमी वेळामध्ये आणि कमी शब्दामध्ये सांगायचं, कल्पना पण नाही की मी ना दोन शब्द बोलू शकेन. मी याच्या मला बोलायला मिळालं, मी खरं सांगतो की मग आज मला शब्द स्वच्छ झाले मी बोलणारा व्यक्ती असून सुद्धा, पण मात्र या ठिकाणी जी वस्तू ज्याचं भूमिपूजन डॉक्टर साहेबांनी केलं, आज उद्घाटन डॉक्टर साहेब करीत आहे, पण राहुल भाऊनी माझे शब्द चोरले की मला जे बोलायचं होतं, माझ्या मनात जी कल्पना कालपासून होती की इथं आम्ही सगळे ट्रस्टी आहोत, आमचा एक ग्रुप आहे, पण आम्ही या बाबतीमध्ये काम करण्या बाबतीमध्ये भ्रष्टी आहोत, आमचं असं काही योगदान नाही. जेवढं काम रमेश भाऊंनी स्वतः मी जे डोळ्याने पाहिलं, आम्ही काहीच नाही. इथं झाड कापणे, साईडची भिंत तयार करणे, येणाऱ्या अडचणी एकटे मात देणारे व्यक्तिमत्व म्हणजे रमेश भाऊ. इथली एक एक वस्तू पसंत करणे, कलर कोणता द्यावा, टाईल्स कशा प्रकारची असावी, त्याला पेंट कोणत्या दर्जाचा असावा, तर ते सळा किती असेल, ते ग्रिल कशी असावी, त्याच्या मेटल कशा प्रकारच्या पाहिजे, म्हणजे भविष्याचा पूर्ण विचार करून आणि एकदम कमीत कमी खर्चामध्ये फक्त पाच फुटावर पाणी लागणे, ती जागा निवडणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त रमेश भाऊंच्या हातून घडल्या. हे मात्र तेवढंच यामध्ये कसं असतंय की कोणी असं म्हणणार नाही की माझ्या खाऊ मला द्या, पण ज्याच्या खाऊ त्याला मिळायलाच पाहिजे. म्हणून मी मनापासून ही स्वीकार करतो, आमच्या काही योगदान नाही, कोणाच्याही योगदान नाही, एकमेव व्यक्ती फक्त फक्त रमेश भाऊ टुबेकर. मी यांना पाहिलं माझ्या डोळ्याने, झाड कपात इथं उभे होते, मला पासवर्ड करायचा, मी बाहेरच्या बाहेर निघून गेलो, पण तो प्रसंग सांभाळणे जेव्हा आम्ही गोष्टी पाहतो, कारण की आपण आपलं घर बांधताना काही अडचण असतात, हे मात्र भाऊनी सांभाळलं. तर ह्या गोष्टीपासून ती इमारत तयार झाली. आणि खरं सांगतो की इथं इमारत जी तयार झाली, आज याच्या आपण जेव्हा कल्पना करतो म्हटलं की चर्चा बैठक करता आपला स्थळ की भाड्याने घ्यावं लागत होतं, आपण जे सेवकाच्या मागे ते आपल्या कब्जात नाही, तिथं आपल्याला बोलवलं जात नाही. आज म्हणून ट्रस्ट बनणे आणि आमचा परिवार आम्ही एकत्र येऊ आणि आम्ही सेवकांना दर्शन देऊ की आम्ही त्याच्या भेट घेऊ आणि तशाच गोष्टी इथं घडणे. आपण आज ह्या ठिकाणामध्ये भगवंताची की महान त्यागीची शाळा नावाची चर्चा बैठक होत असते भाऊसाहेब. त्या चर्चा बैठकीचे महत्त्व असं आहे की प्रत्येक सेवक येतो आणि आपला अनुभव सांगतो.
आता जिथं चर्चा बैठक होतं तिथं भाऊसाहेबांचा अनुभव लिहिलेला आहे. आज तिथं ज्या बैठकीमध्ये प्रत्येक बैठकीमध्ये कोणी येईल तो अनुभव वाचेल तेव्हा आम्हाला असं वाटेल की डॉक्टर साहेब या बैठकीमध्ये आले, त्यांनी आपला एक हात त्यांना कसा अनुभव आला मदतीला तो अनुभव सांगत आहेत. आम्हाला विशालदादा कधी पाहायला मिळाले नाही, कधी बोलायला मिळाले नाही, पण विशालदादा आपला अनुभव सांगत आहेत, आम्हाला हे वाचनातून कळेल की ते पण बैठकीमध्ये आपला अनुभव सांगत आहेत. अशा प्रकारचे एक कसं असतं की घडविता धनी हा वेगळा असते नाही का, की तो काय घडवतो ते आपल्याला कधी माहीत नसतं, कळत नसते. घडल्यानंतर कळतं की परमेश्वराने काय घडवलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला माहीत दिशा मिळते, मार्ग मिळते. एवढं सुंदर औचित्य जिथं साधलं आणि या ठिकाणी मला दोन शब्द बोलायची जी संधी दिली याबद्दल मी आयोजकांची, जरी संस्था आमची आहे, आम्ही संस्थेचे आहोत, पण मात्र मला जी संधी मिळाली याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि आपण ऐकून घेतलं याबद्दल मी आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.